सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वटपौर्णिमेनिमित्त आपण बघतो विविध ठिकाणी विविध उपक्रम देखील राबवले जातात आणि वडाची पूजा देखील केली जाते. तसेच उद्धव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे शिवसेनेतर्फे एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात येतोय. शिवसेनेचे जे कॅन्टोन्मेंटचे विभाग प्रमुख आहेत राजेशजी मोरे यांच्या वतीनं एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात येतोय. सावित्रीचा दिवस असं या उपक्रमाचं नाव आहे. या माध्यमातून प्रत्येक महिलेला एक उखाणा घ्यायचा आहे. या उखाण्याच्या माध्यमातून जी महिला सुंदर असा एक उखाणा घेईल तिला पैठणी देण्यात येते, असा हा एक उपक्रम आहे. तर जाणून घेऊया आताच्या या उपक्रमाविषयी आणि कोण पैठणी मिळवतं याविषयी.
रेशमाच्या रेगाने, लाल काळ्या धाग्याने, कोमलच्या मुरळीला शुभम नावाच्या वाघाने बोललेला आहे. तो खूप छान आणि सुंदर आहे. सगळ्या स्त्रियांना नटून थटून पाहताना खूप आनंद होतो आणि एक वेगळा जोश होता आज उखाण्याच्या स्पर्धेमध्ये आणि आज मला पैठणी मिळाली. धन्यवाद सर. राजेश मोरे यांचं खूप खूप धन्यवाद. त्यांनी हा असाच उपक्रम दरवर्षी सादर करावा.
पूजेच्या दिवशी देवाला फुल वाहते, अक्षयरावांच्या रूपात मी ईश्वरांना पाहते.
हा, सरांनी जो हा कार्यक्रम ठेवलाय महिलांसाठी उखाण्याचा, तो खूप छान आहे, आम्हाला खूप आवडला. आणि असे प्रत्येक जणी येऊन आपापले उखाणे घ्या, आपल्या मंडळाला सहकार्य करा. बस.
खनखन कुदळी, मनमन माती, उपकरले भिंती, चौरस खांब, खांबाव खांब, जांबाव जांब, मधल्या खांबात तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा, चंद्रभागेच्या पाच नावा, हत्ती कंदील घ्यावा, ज्योतिबाला जावे, ज्योतिबाच्या दारी, बयाळ बडंभारी, नेसाय दिली जरी काठी, खंदनारळानं वरली वटी, आनंदराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती, मोठं मोठी मोती, पंजाच्या झोळात आनंदरावांचे नाव घेतो हळदी कुंकाच्या वेळात.
राजेश मोरे यांनी जो हा उपक्रम राबवला आहे त्याच्याबद्दल थोडंसं सांगते. वट सावित्री निमित्त खूप छान उपक्रम राबवला आहे.
वडाचे रोप लावून करते मी वृक्षारोपण, तनिष रावांच्या संसाराचे करते मी संगोपन.
माझे नाव वैष्णवी सिद्धार्थ नायकोजी. नदी किनारी कृष्ण वाजवतो बासरी, सिद्धार्थ रावांचं नाव घेते, सुखी आहे मी सासरी.
क्रमात राजेश सरांनी जो उपक्रम साज राबवला आहे तो उत्तम उपक्रम राबवण्यात आला आहे. या निमित्ताने आम्हा सगळ्या सौभाग्यवतींना इथे येऊन आनंदाचे काही क्षण एन्जॉय करता येतात.
पाची पांडव, सहावी द्रौपदी सती, शंकररावांसारखे मिळाले पती, तर पांडुरंगाचे आभार मानू किती.
आज वडाचं महत्व जास्त आहे, कारण की तो चोवीस तास प्राणवायू देतो. सर्वांनी वडाचं झाड हे घराच्या जवळ लावलं पाहिजे, कारण की तो प्राणवायू ऑक्सिजन आपल्याला भरपूर प्रमाणात देतो. तसंच हे ब्रह्मा विष्णू महेशचं प्रतीक आहे वडाचं झाड. त्यामुळे सर्व भगिनी आपल्या पतिदेवाची, सर्वांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी, ती आरोग्य सुखशांती लाभो यासाठी सतत इथे पूजेला येत असतात दरवर्षी. त्यांनी हा जो उपक्रम केलेला आहे तो अतिशय हटके आहे. आपण बाकीचे उपक्रम पाहतच असतो, पण वटपौर्णिमेला महिला असंख्य येत असतात आणि त्यांनी त्यांनी महिलांना मान देऊन हा उपक्रम केलेला आहे.
नमस्कार, मी माझं नाव योगिनी महेश परदेशी. तर मोऱ्यांनी जो उपक्रम केलाय तो खूप सुंदर केलेला आहे. वटसावित्री निमित्त सगळ्या बायका जमा होतात, त्या बायकांना काहीतरी नवीन नाविन्यपूर्ण काहीतरी मिळतं शिकायला इथे, त्यामुळे त्यांचे मी खूप खूप आभार मानतीये. मी नाव घेते आता. रुसलेला राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेला राधेला कृष्ण म्हणतो हास, महेश रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
आज घर माझ घर, माझ घरात पलंग, पलंगावरती उशी, उशीवरती बशी, बशीवरती घड्याळ, घड्याळात वाजला एक, राजेंद्राचं नाव घेते मी हाय हिरा माणिकची लेक. आजचा उपक्रम खूपच सुंदर आहे आणि सर्व स्त्रियांना हे मिळतंय की बोलायला चान्स मिळतोय सगळ्यांसमोर.
नमस्कार. आजचा जो उपक्रम आहे सावित्री सावित्रीचा उपक्रम जो अ, मोरे साहेबांनी चालवला आहे तो खूपच छान आहे, एकदम कौतुकास्पद आहे. महिलांना अ, दोन मिनिटं जे पूजेमध्ये आम्ही सकाळपासून स्वयंपाक नैवेद्य ह्याच्यामध्ये आहोत, त्याच्यामध्ये दोन मिनिटं आम्ही अ, उखाणा घेऊन थोडंसं वेगळं काहीतरी अभि उपक्रम राबवतोय. अ, उखाणा: अमूल्य वेळी उमलली कळी, अमूल्य वेळी उमलली कळी, निनादरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या वेळी.
आजचा उपक्रम म्हणजे खूपच छान आणि याच्यामुळे जनजागृती होते आणि बऱ्याच महिलांनी आज वडाची झाडं पण लावलेली आहे. सकाळपासून ज्या शाळेच्या बायका स्त्रिया आहे, शिक्षिका आहे, मावशी आहे, त्यांनी आज सकाळपासून वृक्षारोपण केलंय.
माननीय राजेशजी मोरे यांनी वटसावित्रीच्या दिनानिमित्त आज खूपच सुंदर अ, कार्यक्रम आयोजित केला आहे. अ, आपण दरवर्षी नुसतीच पूजा करून जातो, पण यावर्षी अ, आपल्या न- ज्यांच्यासाठी आपण पूजा करतो त्यांचं आपण आज ना- नाव घेत आहोत आणि या कार्यक्रमाची खरोखरच सार्थक झालं असं मला वाटतं, कारण ज्यांच्यासाठी आपण हा आज ही पूजा करतो त्यांच्यासाठी हा नाव घेणं हे फार महत्वाचं आहे.
अ, गणरायाचं आगमन ही मांगल्याची खूण, गणरायाचं आगमन ही मांगल्याची खूण, भरतजींचं नाव घेते माहेश्वरींची सून.
हो, आज वटसावित्रीचा उपवास आहे. <laughs> दरवर्षीच येतो सगळ्या स्त्रियांना हा सण. आणि यावेळेस ही योजना जी लाभली आहे एकदम छान केली आहे. पैठणीचा हा साडी अ, उखाण्यावरनं साडी ठेवलेली मस्तच आहे. दरवर्षी काही नसतं हा सण, यावेळेस पहिल्यांदा ठेवलेला आहे. मी पण एकदम आश्चर्य झाले ते बघून येताना.
नाव घेते नाव, सासर हेच माझं गाव. गावात बांधला बंगला, बंगल्याला लावला चुना, चुन्याला लावला चाप, विष्णू पाटील माझे बाप. अंगणात होती जाई, सुनंदाबाई माझी आई. डब्यात होता खाऊ, विनोद माझा भाऊ. कपाटात ठेवली चैन, सोनी माझी बहीण. पाण्याला निघाली गवळण, लताबाई माझी मावळण. हातात घालते अंगठी, त्या चंद्राची खूण. अशोकरावांचं नाव घेते मी, गंगाराम पाटलांची सून.
आज आज मोरे दादांनी खूपच छान उपक्रम राबवला आहे. हा वेगळा आनंद आहे महिलांसाठी आणि आजपर्यंत हा उपक्रम कोणीच केला नव्हता महिलांसाठी. पैठणी मिळो अगर नाही मिळो, पण जो काय खेळ आहे अ, तो खूप छान खेळला जात आहे.
हा जो उपक्रम राबवला खरंच खूप छान आहे. अ, सगळ्या महिला असा छान आवरून नटून येतात आहे वडाची पूजा करण्यासाठी आणि तुम्ही हे सगळ्यांना लाईव्ह दाखवता ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे. त्यासाठी खूप तुमचे आभार आणि धन्यवाद आणि राजेश मोरे यांचेही खूप धन्यवाद.
जन्म दिला मातेने, पालन केले पिताने, तेजसरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
आवडला आहे उपक्रम. अं, पैठणीचा एक अ, खेळ त्यांनी इथे घेतलेला आहे सर्व स्त्रियांसाठी. खूप नवीन असा उपक्रम वाटतोय की आम्ही सर्व इथं पूजेसाठी येतो आणि काहीतरी असं उखाणा घेऊन आम्हाला छान असं बक्षीस दिल्या जाणार आहे. त्याच्यामुळे थोडं उत्साह वाढलेला आहे आणि खूप छान असं सर तुमचा उपक्रम मला खूप आवडलेला आहे. पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीवर कप, कपात चाय, चहात पडली माशी, रोहित गेले उपाशी, तर मी नाही सोडली संक्रांतीची एकादशी.
त्यांनी हा कार्यक्रम खूपच छान हे केलेला आहे. बायकांना पण उत्सुकता येते की कोणीतरी त्यांच्याकडे लक्ष देऊन ते ह्या पूजा करत असताना सगळे उत्साहितेने पाहतात. ते खूपच छान त्यांनी हे केलेले आहे.